नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. कडकडीत उन्हाळ्यामध्ये नेहमी काहीतरी थंडगार असं प्यावंसं वाटतं. शरीराला थंडावा देणारं आणि त्याचप्रमाणे मनालाही थंडावा देणारे दोन सरबताचे प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातला पहिला आहे आंब्याचं पन्ह आणि दुसरा आहे जलजिरा. हे दोन्ही पदार्थ अगदी अगदी सोप्या सुटसुटीत पद्धतीने कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, सगळ्यात आधी मी कैऱ्या इथे शिजायला ठेवते आहे. कैऱ्यांमधला मी बाजूचा गर काढून घेतला होता दुसरी रेसिपी करण्यासाठी. त्याचा उरलेला गर आणि कुई हे सगळं मी शिजायला ठेवले. दीड ग्लास पाणी घालायचं आणि कुकरला छानपैकी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये ह्या कैऱ्या छानपैकी शिजतात आणि कैरीला राहिलेला जो काही गर आहे तोही निघतो. आता या अगोदर मी कैरीचं पन्ह कसं बनवायचं याचा डिटेल व्हिडिओ यूट्यूबवर पोस्ट केला आहे, खाली लिंक देते, जाऊन एकदा नक्की चेक करा. चला, इथे मी कैरीच्या तीन शिट्ट्या करून घेतल्यात. अगदी गाळ अशी ती शिजली गेली आहे. आता यामध्ये घालायचे साधारण एक कपभर मी गूळ घातला आहे. आता कैरी तुमची किती आंबट आहे त्या प्रमाणामध्ये गूळ घाला. याच्या संपूर्ण कुया आपण यातून काढून घेणार आहोत, परंतु आत्ता सगळं मिश्रण खूप गरम आहे. फक्त गरम पाण्यामध्येच लगेच गूळ घालायचा आहे, जेणेकरून गूळ चांगला विरघळला जातो. आता हे थंड झाल्यानंतर आपण यातनं कुया बाजूला करणार आहोत. तोपर्यंत आपण जलजिरा बनवण्यासाठी जिऱ्याचा एक छान असा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तीन चमचे जिरं छान खमंग असं भाजून घेते आहे. जिरं भाजत असताना गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा आहे. अगदी लो गॅसवरती आपल्याला हे जिरं चार ते पाच मिनटं छान भाजून घ्यायचे. जिऱ्याचा पांढरस रंग पूर्णपणे जोपर्यंत तांबूस असा होत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे भाजून घ्यायचे. जिऱ्याचा छान वास यायला लागलाय, मस्त असं हे खमंग भाजलं गेले. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता जिऱ्याचा पहिला कलर आणि आता भाजल्यानंतरचा कलर यामध्ये थोडासा फरक आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मीठ. या ठिकाणी तुम्ही काळं मीठही घालू शकता. चला, तर हे आपण मिक्सरला छानपैकी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी ह्याची मी पूड करून घेतली आहे. अतिशय सुंदर अशी ही जलजिराची पावडर तयार झाली. ही पावडर आपण आपल्या पन्ह्यामध्ये देखील वापरणार आहे. पन्हा यामुळे खूप टेस्टी होतं. त्याचबरोबर आता आपला जलजिरा बनवण्यासाठी आपण एक पुदिना, कोथिंबीर आणि आलं ह्याचं छान असं वाटण करून घेणार आहोत. जेवढा पुदिना आहे तेवढीच कोथिंबीर घ्यायची आणि दोन इंच आलं घेतले मी इथे. आल्याचे छान बारीक तुकडे करून घेतले. आता हे सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचे आणि नंतर पाणी घालून एक साधारण चार ते पाच चमचे पाणी घालायचं आणि याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. या पाणी घातल्यामुळे हे पेस्ट छानपैकी फाईन असे तयार होते. चला, तुम्ही बघू शकताय किती फाईन अशी याची पेस्ट तयार झाली. आता जलजिरा बनवण्यासाठीचं आपलं मिश्रण तयार झालं आहे. ही पेस्ट तुम्ही एका काचेच्या डब्बीमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा कधी तुम्हाला जलजिरा प्यायचा आहे त्यावेळेला काढून फक्त ते कशा पद्धतीने मिक्स करायचं हे मी पुढे दाखवते, त्या पद्धतीने मिक्स करून तुम्ही पिऊ शकता. चला, आता हे आपलं पन्ह्याचं मिश्रण थंड झालं आहे. आतून आता यातून कुया छान आपण पिळून काढणार आहोत. कुईला जो काही गर होता तो संपूर्णपणे काढून घ्यायचा.
इथे मी थोडीशी कैरी जी काही मी चिरून शिल्लक राहिली होती ती वापरली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खी आहे अशी कैरी साल काढून शिजवून घेतली तरीही चालेल. चला आता यातल्या कुया छानपैकी मी पिळून काढून घेते. यातला जो काही गर होता कैरीचा त्यापासून मी दुसरी रेसिपी बनवली, ती उद्या पोस्ट करणार आहे. उद्या दुपारी एक वाजता नक्की बघा. चला आता या मिश्रणामध्ये आपण घालूयात एक दीड चमचा जलजिरासाठी बनवलेली जी जिरी, चाट मसाला आणि मिठाची पावडर होती ती घालायची आणि अगदी चिमूटभर लाल तिखट घालायचे. चिमूटभर लाल तिखट घातल्यामुळे या पन्ह्याला अगदी चटपटीत अशी टेस्ट येते, त्यामुळे अगदी नकळत चिमूटभर असं लाल तिखट नक्की घाला. चला आता हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट असं होणारं हे पन्ह तयार झाले. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून साधारण आठ ते दहा दिवस आरामात स्टोअर करू शकता. परंतु वर्षभर जर पन्ह तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर त्याची रेसिपी पूर्णपणे वेगळी आहे, ती मी खाली लिंक देते, जाऊन एकदा नक्की बघा. चला आपलं पन्ह इथं छानपैकी झटपट असं तयार झालं आहे. आता आपण आपले दोन्ही ड्रिंक्स सर्व करायला घेऊयात. त्या अगोदर मी ग्लासला छानपैकी कडेनी चटपटीत असं लाल तिखट, चाट मसाला आणि मिठाचं मिश्रण लावणार आहे. त्यासाठी पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा मीठ हे तिन्ही गोष्टी छानपैकी एकत्र करायच्या आणि ज्या काही प्लेटमध्ये आपण घेतले त्यात थोड्याशा पसरवून ठेवायच्या, जे जेणेकरून ग्लासची जी काही काठ आहे तो पूर्णपणे या मिश्रणामध्ये आपल्याला ठेवता येईल. चला अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलं की यामध्ये ग्लास हलकासा ठेवून थोडासा फिरवून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता ग्लासच्या पूर्णपणे कडेला हे मिश्रण लागले. त्या अगोदर ग्लासचा काठ थोडासा ओला करून घ्यायचा, ज्यामुळे हे मिश्रण ग्लासच्या काठांना लागायला मदत होते. चला अशाच पद्धतीने दुसऱ्या देखील ग्लासला मी करून घेते. ग्लास आपले इथे मस्तपैकी तयार झालेत. आता आपण सर्विंग करायला घेऊयात. सगळ्यात आधी बर्फ घालायचा आहे दोन्ही ग्लासमध्ये. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही बर्फ ह्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपली जी काही पुदिना, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट होती ती मी इथे एक चमचा घालून घेतली आहे आणि यावरती आता पिळायचे लिंबू. लिंबामुळे अतिशय चटपटीत असा फ्लेवर आपल्या जलजिराला येतो. त्याचबरोबर यामध्ये मी एक चमचा आपला जलजिरा मसाला घालते. जलजिरा मसाला घातल्यानंतर ह्यामध्ये चाट मसाला वगैरे काहीही घालायची गरज पडत नाही. अतिशय टेस्टी असा हा जलजिरा तयार होतो आणि आपल्या शरीराला देखील खूप थंडावा देतो. अतिशय आयुर्वेदिक आणि त्याचबरोबर टेस्टी असं हे ड्रिंक आहे. चला त्याचबरोबर मी इकडे आपलं पन्हं देखील सर्व करून घेते. हे पन्हं देखील अगदी झटपट असं तयार होतं, कोणतीही जास्त मोठी लेंदी प्रोसेस नाही आहे आणि खा प्यायला देखील अतिशय चटपटीत असं आहे. चला आपलं हे जलजिरा आणि कैरीचं पन्हं दोन्ही देखील सरबताचे प्रकार तयार झालेत. तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये हे थंडगार असे सरबताचे प्रकार घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.